रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. सध्या ग्रामदैवतांच्या यात्रा व उरुसाच्या माध्यमातून वार्षिक यात्रांचा हंगाम जोमाने सुरू झालाय. या दरम्यानच जिल्ह्यात लोकसभा निवडणुका होत आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण निर्मितीसाठी यात्रा-जत्रा चांगलेच व्यासपीठ बनले. गावागावात कुस्तीच्या फडाबरोबरच राजकीय मोर्चेबांधणीचे डावही आखले जात आहेत. यात्रेच्या कार्यक्रमामध्ये राजकीय विचारांची पेरणी होत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. आगामी काळात विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समित्या व विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही होणार आहेत. त्यासाठी लोकसभा निवडणूक म्हणजे रंगीत तालीम ठरणार आहे. दुसरीकडे सध्या ग्रामदैवतांच्या वार्षिक यात्रांच्या निमित्ताने मित्रमंडळींसह पै-पाहुण्यांचा राबता वाढलाय. त्यांच्या आदरातिथ्यासाठी मांसाहाराच्या पंक्ती घरोघरी पडत आहेत. यात्रामुळे गावोगावी दररोज शेकडो बोकडांचा फडशा पडत आहे. मटन चिकनच्या मागणीत मोठी वाढ झाली आहे. यात्रामुळे बाजारपेठेत आर्थिक उलाढाल वाढली आहे. Bureau report, seven star news.